हाय फ्रेंड्स, मी mrunalini bendre. <laughs> आज मी माझ्या आजीची साडी नेसलेली आहे आणि ही वॉटरफॉल ड्रेप या प्रकारे नेसलेली आहे. मी आता ना दर आठवड्याला तुमच्या भेटीसाठी तुमचे जे काही प्रश्न असतात ना त्यांची उत्तरं घेऊन येणार आहे. आता बघा, मागच्या आठवड्यामध्ये मी धुळ्याच्या एका वाळवणाच्या दुकानाचा व्हिडिओ केला होता आणि तुम्ही सगळ्यांनी त्याच्याबद्दल विचारलं की प्रत्येक कमेंटमध्ये फक्त एकच वाक्य होतं की आम्हाला नंबर द्या, नंबर द्या, नंबर द्या. एकाने तर चिडून लिहिलं की तुम्ही व्हिडिओ करता पण नंबर देत नाही. खरं सांगू का, नंबर न दिलेला हा माझा पहिला व्हिडिओ होता. त्याच्या आधी मी सगळ्या व्हिडिओमध्ये नंबर दिलेले. फोनचं डिस्क्रिप्शन बॉक्स असतो, त्याच्यामध्ये तुम्ही असं खाली खाली स्क्रोल केलं की तुम्हाला त्या व्यक्तींचे फोन नंबर असतात. आता हे नंबर कुठे असतात तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये असतात. हा डिस्क्रिप्शन बॉक्स कुठे असतो या मी तुम्हाला दाखवते. हा माझा व्हिडिओ आहे बटाट्याचे Papad. आता हे टायटल संपलं की याच्या खाली मोर असं लिहिलेलं आहे, या मोरवरती हे असं क्लिक करायचं. हे असं क्लिक केल्यानंतर इथे माहिती येते, इथे पुन्हा मोर असं दिलेलं आहे, या मोरवरती दाबायचं. हे असं स्क्रोल करायचं करायचं आणि हे बघा, या इथे शेवटी मी ज्ञानेश्वरी धोंडेताईंचा कॉन्टॅक्ट नंबर, ॲड्रेस हे सगळं दिलेलं आहे. आता तुम्हाला ऑर्डर करायची असेल तर ज्ञानेश्वरी धोंडेताईंचे हे नंबर दिलेले आहेत, तर यांना फोन करायचा आणि तुमची ऑर्डर बुक करायची. आता तुमचा दुसरा प्रश्न की मी जो धुळ्याच्या दुकानाचा व्हिडिओ केला तर त्याचा नंबर मी का नाही दिला? तुम्हाला सांगू व्ह्युअर्स, बघा तिथे ते स्वस्त आहे हे सगळं मला मान्य आहे अहो, पण तुम्ही त्यांना फोन केल्यानंतर ते जर का तुम्हाला वाटेल ते रेटला देणार असतील, ते सांगणार असतील ती होळीची ऑफर होती, ती पाडव्याची ऑफर होती, आता रेट वाढलेले आहेत, तर माझ्या व्हिडिओचा काय उपयोग झाला तुम्हाला? आणि तुम्हाला जर का आवाच्या सव्वा रेट लावले कुरिअरचे तरी तुम्हाला काही फायदा आहे का? माझ्या व्ह्युअर्सना असं फसवण्यात आलं तर मला खरंच वाईट वाटेल. आणि मी हे सगळं का करते तर माझ्या व्ह्युअर्सना वाजवी किमतीत घर बसल्या चांगले प्रॉडक्ट खायला मिळावेत याच्यासाठी हा सगळा खटाटोप असतो. पण या माझ्या भावनेचा आणि तुमच्याही त्या प्रामाणिक भावनेचा जर कोणी फायदा घेत असेल तर ते मला अजिबात योग्य वाटत नाही. आणि म्हणूनच केवळ मी हा नंबर दिलेला नाही, कारण मला नाही विश्वास वाटत. जेव्हा मला विश्वास वाटेल आणि वाटतं की नाही ही व्यक्ती व्यवस्थित तुम्हाला माल पोचवणार आहे, तुम्हाला चांगलं खाऊ घालणार आहे, तेव्हाच मी नंबर देते. मी व्हिडिओ मोठ्या ह्याने केला पण काही लोक त्याच्यापासून मुकरतात आणि ते मला नाही आवडत. म्हणून तुम्ही प्लीज मला क्षमा करा आणि मी तो नंबर नाही देऊ शकत. पण तुम्ही धुळ्याला गेलात तर त्या दुकानातनं तुम्ही नक्की हे काही सगळं जे आहे ना दाखवलेलं ते घेऊ शकता.
पण काळजी करू नका, आत्ताशी अर्धा एप्रिल झालेला आहे, अजून अर्धा एप्रिल शिल्लक आहे, पूर्ण मे महिना शिल्लक आहे. अजून खूप छान छान वाळवणाचे पदार्थ, मसाले, लोणची सगळं सगळं तुमच्या भेटीला येणार आहे आणि तेही वाजवी किमतीत तुम्हाला घरपोच मिळेल अशा स्वरूपाचं. आणि माझी खात्री आहे की तुम्ही मला आणि माझ्या होतकरू महिलांना नक्की साथ द्याल आणि त्याही तुम्हाला छान छान पदार्थ खाऊ घालतील. बाय.